दिसतोय सगळ्यांना? आवाज पोचतोय? माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे, जास्ती वेळ मी घेणार नाही कारण मला माहिती आहे आम्ही थोडा कार्यक्रम लांबवलेला आहे आणि आपण अनेक लोक इथे बसलेत, महिला खूप वेळापासून बसलेल्या आहेत, जेवण झालं नसेल तुमचं, असं नाही, आपल्याला रिकाम्या पोटावर काम नाही करायचं, आपल्याला जनतेची पोट भरायचं आहे. राजकारणी लोकांना रोहित दादांनी अनेक विषय मांडलेले आहेत, सुषमा समाचार घेतलेला आहे आणि परवा आम्ही दोघंच आणि भुसारे साहेब पण माझ्यासोबत होते, आज दानवेजी माझ्यासोबत आलेले आहेत. आम्ही यवतमाळ वाशिममध्ये देखील असाच उमेदवारीचा फॉर्म भरण्यासाठी गेलो होतो. तिकडे आम्हाला खात्री पटलेली आहे की आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीची सीट ही यवतमाळ वाशिममध्ये 100% लागत आहे. तुम्ही मला सांगा इथे जिंकणार की नाही जिंकणार? ही सीट देणार की नाही देणार जिंकून? किती नाही? एवढंच. अजून बघा, आपली सीट येणं महत्वाचं आहे आणि मी हे सीट येणं महत्वाचं एवढ्यासाठी सांगत आहे कारण महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असो, काँग्रेस असो, आपले सगळे मित्र पक्ष असो, तर पुन्हा एकदा राज्यातच नाही तर देशात पण येईल असं आता चित्र बदलत चाललेलं आहे. देशभरात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जर आपण पाहाल तर प्रत्येक राज्यात ज्या काही प्रचार सभा आपल्या इंडिया आघाडीच्या सुरू आहेत, तुफान गर्दी होत आहे, जनता येत आहे, आशीर्वाद द्यायला येत आहे आणि कुठे ना कुठेतरी सांगतायत की 2014ला आम्ही एक चूक केली होती, 2019ला एक चूक केली होती आणि ते अशा शब्दात सांगतात, एक ही भूल, एक ही भूल करणार परत, हेच सांगतात सगळीकडे. कारण सगळीकडे आपण पाहाल वातावरण एकच आहे, सगळीकडे आंदोलनं पेटलेली आहेत, जनता त्रस्त आहे. ते दुसरं माईक बंद करा ना जरा. ठीक आहे, आम्हाला जे सरकार आमच्या डोक्यावर बसवलेलं आहे, भाजपचं सरकार बसवलंय, ते आम्हाला नको आहे. एकेकाळी आम्ही पण त्या सरकारमध्ये होतो, भाजपसोबत होतो, प्रचार करत होतो, आम्ही पण स्वप्न घेऊन आपल्यामध्ये आलो होतो आणि आम्हाला वाटलं होतं की ह्या देशात चांगलं काहीतरी घडू शकेल. देशाला जेव्हा 65 वर्ष झाली तेव्हा भाजप विचारत होतं की 65 सालों में काँग्रेस ने क्या किया, बरोबर ना? विचारलं होतं त्यांनी. 10 वर्ष बहुमताचं सरकार, स्वतःचं सरकार, भाजपचं सरकार, 10 वर्ष आता पलटून गेल्यानंतर पण विचारतात 75 साल में काँग्रेस ने क्या किया. अरे मग ही 10 वर्ष होती कोणाच्या हातात? त्यावेळी जेव्हा आपण विचार करत होतो, त्यावेळी जेव्हा आपण प्रचार करत होतो, आपल्याला वाटलं होतं सामान्य नागरिकाचं सरकार येईल, शेतकऱ्यांचं सरकार येईल, महिलांचं सरकार येईल, तरुणांचं सरकार येईल, वंचितांचं सरकार येईल. पण आज जे काही दिसत आहे चित्र, ते एवढं बेकार चित्र झालेलं आहे, भयानक चित्र झालेलं आहे, भीती वाटायला लागलेली आहे. कुठे ना कुठेतरी हा वाद किती चिघळणार आणि जे आंदोलन आहेत ते पुढे काय रूप घेतील. हे जे आज आपण पाहतोय देशभरात, मला तुम्ही सांगा इथे शेतकरी बांधव किती आहेत? जरा हात वरती करून दाखवा. सगळे शेतकरी बांधव ना, खरे शेतकरी बांधव ना, खोटे कोणीच नाही ना? ते भाजपाच्या ऍडव्हर्टाईज मध्ये येतात, व्हिडिओ मध्ये येतात, तसं ऍक्टर कोणी नाही ना? ते काय पापाने वॉर रुकवा दी वगैरे तसे कोणी नाही ना? ठीक आहे, मग आज तुम्हाला विचारतो, इथे मध्ये मी मगाशी ड्रोन बघितला होता, ड्रोन कुठे? ड्रोन कोणाच्या हातात आहे जरा दाखवा. बाहेर येऊ शकतो का परत? कोण चालवतो ड्रोन? ड्रोन येईपर्यंत मला सांगतो, ते ड्रोन बोला बघा जरा कुठे. हा ड्रोन सगळ्यांनी मगाशी पण बघितला होता, बरोबर आहे? ड्रोन जेव्हा आपल्या डोक्यावर फिरत होता, कोणाला भीती वाटत होती का? सगळे सांगतात ना सगळे इथे या, इथे या, ड्रोनचा आम्हाला पण, आमचा पण फोटो काढा सांगतात ना सगळे. आता हाच ड्रोन जेव्हा शेतकरी बांधव आपले दिल्लीच्या दिशेने चालत होते, पंजाबमधले शेतकरी होते, उत्तर प्रदेशमधले शेतकरी होते, हरियाणामधले शेतकरी होते, मागत काय होते शेतकरी?
MSP.
MSP, Swaminathan आयोग, बरोबर आहे, हमी भाव. आणि अजून एक जे मागत होते ते म्हणजे ज्या मिनिटाला 2 वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल, प्रधानमंत्री साहेबांनी टीव्हीवरून सांगितलेलं होतं की 2 काळे कायदे शेतीतले आम्ही मागे घेत आहोत. सांगितलं होतं की नव्हतं त्यांनी? सांगितलं होतं ना. त्यांनी जेव्हा सांगितलं होतं, आपल्याला अपेक्षा ही होती की ते काळे कायदे रद्द केले जातील, खारिज केले जातील आणि फेकले जातील, पण ते झालं नाही. 2 वर्षापूर्वी ह्याच केंद्र सरकारने आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना, देशभरातल्या शेतकरी बांधवांना जे वादे दिले होते, जी वचनं दिली होती ती पुरी एक सुद्धा केली नाही. आणि नंतर 2 वर्षानंतर शेतकरी बांधव जेव्हा पुन्हा एकदा मोर्चा घेऊन गेले दिल्लीकडे की तुम्ही जी वचनं दिली ती तुम्हीच वचनं दिली होती, आम्ही कोणी मागितलं नव्हतं, ते तुम्ही तुमच्या मुखातून आहे ते तरी पूर्ण करा. हे जेव्हा सांगायला निघाले होते शेतकरी, शेतकरी काही अतिरेकी आहेत, शेतकरी गुंड आहेत, शेतकरी क्रिमिनल आहेत? नाही. पण हेच शेतकरी जेव्हा दिल्लीच्या दिशेने निघाले, मोर्चा घेऊन निघाले, त्या मिनिटाला शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला गेला. मोठे मोठे रस्त्यात खिळे ठोकले गेले. जे लडाखमध्ये झालं पाहिजे, जे चायना बॉर्डरवर झालं पाहिजे, चायनीज लोकांना रोखायला, चिनी लोकांना रोखायला जे झालं पाहिजे, ते आपल्या शेतकऱ्यांना रोखायला केलं. दिल्ली जी जी काही पॅरामिलिटरी फोर्स असते, काय ड्रोन आला उडायला तयार नाही, आणि एकदा उडाला की जमीन आपल्यामध्ये येतच नाही कधी. असं मूळ गोष्ट ही आहे, मी जे तुम्हाला विचारतोय की जेव्हा आपला शेतकरी बांधव मोर्चा घेऊन निघतो, आंदोलन करतो, सांगतो आमच्या हक्काचं जे आहे ते आम्हाला द्या, आम्हाला MSP द्या, आमच्या शेतमालाला भाव द्या, खताची किंमत वाढत चालली आहे, डिझेलची किंमत वाढत चालली आहे, पेट्रोलची किंमत वाढत चालली आहे, वीज महाग होत चालली आहे, आमचं कोणी ऐकत नाही, असं जेव्हा सांगत दिल्लीकडे निघतो, त्या मिनिटाला ह्या केंद्र सरकारमधून भाजपाचे लोक आपल्या शेतकऱ्यांना, ज्यांना आपण अन्नदाता म्हणतो, आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे अन्नदाता देवो भव, म्हणजे तुम्ही आमच्या देवासारखे आहात, तुम्ही जर काही पिकवलं नाही तर आम्ही शहराकडे काय खाणार, हे जे आमच्या मनात असतं, तेच केंद्र सरकार आज ह्याच अन्नदात्याला अतिरेकी बोलायला निघाले. माओवादी बोलतं, अर्बन नक्सल बोलतं, लाठीचार्ज करतं. आणि हा जो ड्रोन फिरवला ना तुमच्यावर, जो मी तुम्हाला सांगतोय, ह्या ड्रोन मधून अश्रुधूर तिकडच्या शेतकऱ्यांना सोडले, हे दुर्दैव आज आपल्या देशाचं आहे. हे जरा तो दुसरा माईक बंद करा ना, कुठचा एक होतोय, मधून अश्रुधूर सोडलेलं आहे. तुम्हाला आज वाटतंय का की हे सरकार, केंद्र सरकार, भाजपा हे तुमचं सरकार आहे?
व्यवस्था मुळापासून उखडली पाहिजे.
आज जे शेतकरी इथे बांधव बसलेले आहेत, 2014 मध्ये प्रधानमंत्री पदासाठी लढत होते, 5 F सांगितलं होतं, बरोबर ना? Farm to fabric, fabric to fashion, fashion to foreign वगैरे असं काय काय सांगितलं. आला ड्रोन. हा आता मी सांगतो तसं द्या, थोडं जवळ द्या लोकांच्या, लोकांमध्ये नाही, लोकांमध्ये नाही ड्रोन. हा लोकांमध्ये नाही थोडं, आता लोकांच्या थोडं जवळ या, मागे मागे, अरे माझा फोटो काढू नको रे, तिथे नाही, तिथे नाही. हा आता जवळ या. भीती वाटते का कोणाला? नाही ना? आता विचार करा, ह्याच ड्रोन मधून जर तुमच्या अश्रुधूर सोडलं असतं सरकारने तर काय वाटलं असतं? भीती वाटली असती ना? का माझ्या देशातला शेतकरी अतिरेकी आहे, माझ्या देशातला शेतकरी हा नक्षलवादी आहे, माझ्या देशातला शेतकरी हा अर्बन नक्सल आहे? ह्या शेतकऱ्यांशी जर आपण नीटपणे बोललो, त्यांचं ऐकलं, त्यांच्या मनातलं जे दुःख आहे, त्रस्त ज्याच्यामुळे आहे, ऐकून घेतलं, तर शेतकरी बांधव समजून घेतो आणि आपलं समजतो. ठीक आहे, ड्रोन आता बाजूला ठेवा. आणि ह्याच्याच ही जी भाजपा आहे जी आज आपल्या राज्यामध्ये, त्याचा ड्रोन मागे नाही ना, बस झालं.
ठीक आहे, आणा खालती आता. हीच जी भाजपा केंद्र सरकारमध्ये बसून आपल्या शेतकऱ्यांवर अत्याचार करते, लाठीचार्ज करते, अश्रुधूर सोडते, गोळीबार करते, हीच भाजपा जी सत्ता काबीज करून आपल्या राज्यात बसलेली आहे. तुम्ही मला सांगा, गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा गारपीट झाली, अवकाळी पाऊस झाला, अतिवृष्टी झाली असेल, कधीही भाजपा तुमच्या मदतीला आली आहे? हे राज्य सरकार जे घटनाबाह्य सरकार आहे, गद्दारांचं सरकार आहे, पक्ष तोडणाऱ्यांचं सरकार आहे, कधीही मदतीला आलं? बांधावर कधी आलं? तुमच्या बांधावर त्यांचे मोठे मोठे होर्डिंग लागतील, कटआउट लागतील, बॅनर लागतील, पण ते कधी दिसणार नाही, कारण त्यांना महाराष्ट्र हा आपला कधी वाटतच नाही. महाराष्ट्राची प्रगती जेव्हा होते, जेव्हा आपल्या शेतकरी बांधवाची प्रगती होते, चांगले सुवर्ण दिवस येतात, त्यांच्या पोटात पोटदुखी होते, कारण त्यांना वाटायला लागतं, अरे बापरे, महाराष्ट्र प्रगती करेल तर आमचे इतर राज्य काय करणार, आमचं गुजरात काय करणार, आमचं केंद्र सरकार काय करणार. कारण हे कोणी लोक हे आपले नाही आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही जर विचार केला तर 2019 ते 2022 जेव्हा आपलं सरकार होतं, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सगळे मित्र पक्ष जेव्हा आपण एकत्र होतो, महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, 2 लाखापर्यंतची कर्जमुक्ती आपण करणार सांगितलं होतं, ते केलं की नाही केलं? ती कर्जमुक्ती आपल्यापर्यंत पोहोचली की नाही पोहोचली? उद्धव साहेबांनी जो 2019च्या निवडणुकीत शब्द दिला होता, मला अजूनही आठवतं, कर्जमुक्ती करणार. आपलं नागपूरला जेव्हा अधिवेशन झालं, ह्याच आपल्या नागपूरमध्ये, तिथे उद्धव साहेबांनी विधानसभेत सांगितलं की मी माझा शब्द पूर्ण करत आहे, तो शेतकरी बांधवांना मी शब्द दिलेला आहे की कर्जमुक्ती जी 2 लाखापर्यंत ज्यांचं ज्यांचं कर्ज आहे ती कर्जमुक्ती करून दाखवणार, ती करून दाखवली आणि ती प्रत्येक पाड्यावर पोहोचली, आपल्या शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचली. पोहोचली ना? तेव्हा झालं होतं ना कर्जमुक्त. कारण उद्धव साहेब, आपण सगळे माझ्या मंचावर सगळे जे बसलेत, आपली विचारधारा एकच आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाए. ते वचन आपण दिलं होतं आणि ते पूर्ण केलं. मला आठवतं जेव्हा कोविडचा काळ होता, अर्थचक्र बंद पडलं होतं आणि अर्थचक्र बंद पडल्यानंतर मी पाहत होतो राज्यात इन्कमचा कुठचाही सोर्स नव्हता, पैसे राज्याचे वाढवायचे कसे, तिजोरी भरायची कशी, हा एका बाजूला विचार चालला होता. पण दुसऱ्या बाजूला कोविडशी लढत असताना आपल्या शेतकरी बांधवांना जेव्हा अतिवृष्टी झाली असेल, गारपीट झाली असेल, तेव्हा त्या त्या वेळेला आपण 2020 मध्ये देखील 14,500 कोटीची मदत आपण शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवली होती. कधी 2 रुपयाचे, कधी 10 रुपयाचे चेक नाही, हे बोगस लोक जसे देतात तसे. जी मदत ज्या पंचनाम्यामध्ये जशी असेल तशी उद्धव साहेबांनी पाहिलं आणि आपल्या सगळ्याच मित्रपक्षांनी पाहिलं की आपल्या शेतकरी बांधवांना आधार कसा आपण देऊ शकतो. ह्याला बोलतात सत्ता, ह्याला बोलतात राजकारण, ह्याला बोलतात समाजकारण. आणि आज जी गरज आहे आपल्या बुलढाण्यातून दिल्लीपर्यंत आवाज पोहोचवण्याची, ही ह्याचसाठी आहे, कारण आपला ज्या तिथे सर्वभौम आपल्या देशाच्या पार्लमेंटमध्ये, संसदेमध्ये जिथे कायदे बनतात, आज पाहतो मी कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याची जी काही होती निर्यात बंदी ती केली होती. जिथे जिथे ह्या पॉलिसी बनतात, जिथे जिथे ह्या योजना बनतात, तिथे आपल्यातून आवाज जाणं गरजेचं आहे. आणि आपल्यातून जाणारा आवाज, त्याच्या उमेदवाराचं नाव नाही तुम्ही मला जरा पुन्हा एकदा सांगा. ऐकू नाही आलं, जरा जोरात सांगा. ऐकू आलं का तुम्हाला? अजून एकदा होऊ द्या. ठीक आहे, पुढे जाऊन विचारतो, आपलं चिन्ह कुठचं आहे मग सांगा. नक्की कळलं ना चिन्ह कुठचं आहे? कारण हे गरजेचं आहे. जसा शेतकऱ्यांचा मोठा विषय आहे तसा तरुणांचा विषय आहे. ठीक आहे, मी आणि रोहन दादा आम्ही दोघेही आमदार म्हणून काम करत आहोत, आम्हाला वाटण्यासाठी लढत आहोत, झगडत आहोत, जो युवा वर्ग आहे त्यांच्यासाठी लढत आहोत. पण आज तुम्ही मला सांगा, इथे विशीतले आणि तिशीतली पोरं किती आले? जरा हात वरती करा. किती आलात? जॉब आहे का कोणाला? इथे आहे कोणाला? तुम्हाला जॉब नाही, पण मी आज जे शेतकरी बांधव इथे आले त्यांना विचारतोय, तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या पुढची पिढी म्हणजे ही सगळी जी मुलं आहेत, आमच्या वयाची जी मुलं आहेत तुमची, त्यांनी शेती शेती करावी, शेती करावी असं वाटतं कोणाला? का नाही वाटत हो? भाव नाही. बोला बोला, काय
यावर्षी आम्हाला 2000 रुपये, एकरी 2000 रुपये देऊन थट्टा मांडली शेतकऱ्याची या मिंदे सरकारनं.
काय तुमचं नाव?
सतीश निकम, कळमेश्वर, तालुका मेहकर.
ठीक आहे.
मेहकर, आशिष का कार्यकर्ता.
आम्हाला सांगा, आम्ही आहोत तुमच्यासोबत लढायला. रोहन दादांनी लढाई दिली रेडीसोबत, घाबरायचं नाही. अजून कोणाला काय बोलायचं का? का नाही तुम्हाला वाटत मुलांनी यायला पाहिजे? बोला दादा. थांबा, थांबा, एक मिनिट बोलतो. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, अतिवृष्टीची मदत भेटली नाही. नाही भेटली. नाही, आपण सांगत होतो. नाही ऐकू नाही आलं का? थांबा सगळे.
ठाकरे साहेबांच्या राज्यामध्ये कर्जमाफी झाली, पण या सरकारच्या राज्यामध्ये माझ्या 9 एकर शेतीवर 3 लाखाचा पैसा सोडून मला कर्ज मिळालं नाही. मी आत्मदहन करण्याचा अर्ज दिला आहे कलेक्टर ऑफिसला.
काही घाबरू नका, महाविकास आघाडी तुमच्या सोबत राहील. आता ह्याच्यासाठीच आपल्याला ह्यांना दिल्लीला पाठवायचं आहेच, पण ह्याही पुढे तुम्हाला विचारतो, जर तुमची मुलं मुली तुम्हाला वाटत असेल कृषी क्षेत्रात येऊ नये, शेती करू नये, तर आपल्याला पुढच्या पर्याय कुठचा राहतो? MIDC job. आता रोहित दादाने जो प्रश्न विचारला तुम्हाला, मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो, गेल्या 2 वर्षामध्ये तुमच्या MIDC मध्ये असेल, तुमच्या जिल्ह्यामध्ये असेल, एक तरी नवा उद्योग आलाय का? या महाराष्ट्रामध्ये एक तरी नवा रोजगार आलाय का? मला तुम्ही सांगा, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, आपण 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणली होती, पण जो वेदांता फॉक्सकॉन 100% आपण आपल्या राज्यात आणणार होतो, पुण्याजवळ तळेगावला आणणार होतो, तो ह्या सरकारने पाठवला कुठे? एअरबस टाटा जो आपण इथे मिहानमध्ये, नागपूरमध्ये आणणार होतो, तो पाठवला कुठे? आणि मेडिकल डिव्हाइस पार्क जो रोह्यात येणार होता, तो गेला कुठे?
गुजरात. गुजरात.
बल्क ड्रग पार्क जो आपण ऑरिक सिटी मध्ये आणणार होतो, गेला कुठे?
गुजरात.
World cup final
Gujarat. Paloti.
Wankhede झाले असते तर जिंकलो असतो ना आपण.
पलोती.
मग आज आमच्या इकडच्या स्थानिक मुला मुलींनी काय गुजरातला जायचं? हा विषय आहे. आज आपल्या राज्यामध्ये शेतकरी हैराण आहेत, त्रस्त आहेत, आत्महत्या वाढायला लागलेल्या आहेत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, खताची किंमत वाढत चाललेली आहे. उद्योग एक सुद्धा आपल्या राज्यात आला नाही. जे येत होते आणि जे आहे ते देखील गुजरातला पाठवत आहे. मग आमच्या महाराष्ट्राने काय पाप केलेलं आहे की केंद्र सरकारला गुजरातबद्दल एवढं प्रेम आहे आणि आमच्या महाराष्ट्राबद्दल एवढं राग त्यांच्या मनात आहे? काय पाप आम्ही केलं? गुजरातबद्दल माझ्या मनात काय वाईट नाही, भांडण नाही आमचं. जे त्यांच्या हक्काचं त्यांना मिळालं पाहिजे, पण त्याच वेळेला जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळायलाच पाहिजे. ही माझी भूमिका आणि ह्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे, ह्यासाठी ही निवडणूक आपण लढत आहोत. माझ्यासोबत तुम्ही राहणार की नाही? आता तिसरा पर्याय तुम्हाला विचारतो, कारण जास्ती वेळ मला खेचायचं नाही भाषण, पण तिसरा पर्याय तुम्हाला विचारतो मी, जर आपल्याला शेतीत यायचं नसेल, जर आपल्याला जॉब मिळत नसेल, तर मग आपण कुठे बघतो? सरकारकडे बघतो. 200 एका मुलाला मिळाले किती मार्क? 214. काय ईव्हीएम वर त्यांनी परीक्षा दिली होती की काय? हाच माझा प्रश्न आहे. आमच्या मुला मुलींनी जायचं कुठे? आमच्या तरुण पिढीने जायचं कुठे? आज प्रश्न हा मी तुम्हाला जेव्हा विचारतो तेव्हा एकच याला उत्तर आहे आणि उत्तर याचं राजकीयच आहे. राजकीय उत्तर म्हणजे आपल्याला केंद्र सरकारला बदलायलाच लागेल आणि आपल्या हक्काचं सरकार आणायला लागेल. आपल्या हक्काचं सरकार आणायला लागेल. येत्या काही दिवसांमध्ये प्रचार वाढत जाईल. तापमान जसं वाढत चाललं, मी कार्यकर्त्यांना विनंती करेन, प्रचार करत असताना पाणी पीत जा, गमछे घालत जा, स्वतःची काळजी घेत जा. कारण तुम्ही तुमची काळजी घेतली तरच तुम्ही तुमच्या देशाची आणि जिल्ह्याची काळजी घेऊ शकाल. ही माझी भूमिका आहे. पण आज इथे महिला देखील मला मोठ्या संख्येत दिसत आहे. आज मला तुम्ही सांगा, महिलांना तरी सुरक्षित वाटतंय का? आज ज्या राज्यामध्ये दोन लोक असे मंत्रिमंडळामध्ये, एकाने महिलेला, महिला खासदाराला सुप्रियाताईंना भयानक शिवीगाळ केली, कॅमेऱ्याच्या समोर केली, इंटरव्ह्यू मध्ये केली, त्या मंत्र्याला खरं गेट आउट करून काढून टाकायला पाहिजे होतं. त्या मंत्र्याला अजून त्यांनी त्या मंत्री ठेवलेला आहे. एका मिनिटासाठी विसरून जाऊया आपण की त्या सुप्रियाताई महिला नेते आहेत, महिला तर आहेत. सुषमाताईंना शिवीगाळ झालेली आहे. एका बोला दादा, बोलणार का राव? तुम्हाला बोलायचं का? या दादा पुढे. सांगा, काय सांगायचं ईडी?
हे बाबा, आपल्या या देशात 15 लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे. 5 रुपये टाकले का? झालं, हे भाऊ बोलून राहिले, याच्या मागं ईडी, अरविंद केजरीवाल त्याच्या मागं ईडी. आमच्या नितीन बापू हजर आहे. त्याच्या मागं ईडी लावून राहिले. 50 खोके घ्या म्हणे, पण त्या फोन झाला. घेतले ना? बाकीच्या खोके घेऊन गेले. तो नरेंद्र मोदी विजय करू. माझ्यासाठी भाजपने सगळ्या पक्षाला सांगितलं, आमच्या तिथं जाते ते वाकेकर बसेल आहे, त्यांनी मला दोन शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं, मी आणलं ताई काय बोलतं, आज चंद्र तर आज सूर्य, कोणी पत्रिका वोटिंग घ्या, तुम्ही लीडर लोक ऐकून नाही राहिले. तर मला पेटीचा अर्ध गाळ केला. माझा 2 एकर शेती आहे भाऊ त्या भाजपवाल्यानं. आता त्या माती काही वाकेकर विचारून या फोटो काय बोलते काय का?
बघा, ही जनतेची भावना आहे आणि ही जनतेची भावना देशभरात आहे. आज मी इथे महिलांना देखील सांगत आहे, जी भाजपा आहे हा असा एक पक्ष आहे. एक तुम्हाला महिला आठवत असेल, बिल्किस बानो नावाची, आठवतं ना? शिवसेनेची जी भूमिका आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जी संस्कृती आहे, ती आपल्याला एकच शिकवण आहे की बिल्किस बानो जिचा रेप केला, तुम्ही पाहिलं असेल, ते जरा इथे शांत राहा. बिल्किस बानोचा ज्यांनी रेप केला त्यांना गुजरात सरकारने सोडवून बाहेर आणले, त्यांची आरती ओवाळली. हे मान्य आहे कोणाला? आज जर तिथे शिवसेना असती तर त्यांनी रेप कोणाचाही केला असेल, तर महिलेची जात पात धर्म काही असेल, ज्यांनी रेप केला, जे अत्याचार आहे, त्यांना फासावरच चढवलं पाहिजे. ही आपली भूमिका आहे. याला बोलतात मर्यादा पुरुषोत्तम. आणि आज जेव्हा आपण ह्या लढाईला निघालेलो आहोत, तुमचं शस्त्र हे एकच आहे, तुमचं एक बोट हे इतिहास घडवू शकतं. तुमचं बटन जे दाबायचं आहे ते तुम्हाला माहिती आहे कुठचं बटन आहे? माहिती आहे?
बटन आहे? माहिती कुठचं बटन आहे? मशाल. आणि म्हणून उद्धव साहेबांनी जो दिल्लीत नारा दिला तो पुन्हा एकदा देऊया. अब की बार भाजपा तडीपार, अब की बार, अब की बार जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
भाजपा तडीपार. आदित्य साहेबांना जागा द्या जायला. चला, रथाच्या मागे जायचंय सर्वांना. सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की रथाच्या मागे जायचंय.
सर्वांना विनंती करण्यात येते की आपले युवा सेनेचे प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी रॅलीमध्ये जायचंय.
सर्वांनी आपले मोबाईल, एक मिनिट, सर्वांनी आपले मोबाईल, आपल्या खिशातले पैसे लक्ष ठेवा. सर्वांनी आपल्या मोबाईलवर, खिशातल्या पैशावर लक्ष ठेवा आणि रॅलीत सहभागी व्हा. सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपल्याला अर्ज भरण्यासाठी बस या मार्गे कलेक्टर ऑफिस पर्यंत जायचं आहे. महिलांना समोर घ्या, महिलांना. आपली शक्ती, आपली ताकद आदित्य साहेब, रोहितदादा यांच्या पाठीमागे उभी करा. सन्माननीय नरुभाऊ खेडेकर यांच्या पाठीमागे उभी करा.
उमेदवार आणि आपले नेते या ठिकाणी रथावरती असणार. बघ, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी संपूर्ण बुलढाणा शहरातून संगम चौक या ठिकाणी जयस्तंभ चौक, जयस्तंभ चौक मार्गे बाजार लाईन, बाजार लाईन मधून या ठिकाणी जनता चौक, जनता चौक, कारंजा चौक आणि कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आपल्याला जायचंय. त्याच्यामुळे सगळ्यात मोठी रॅली आपली आज बुलढाणेकरांना या ठिकाणी आपल्याला दाखवायची आहे. त्याच्यामुळं फक्त अर्धा तास आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. या रथामागे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी चालायचं आहे.
स्टेजच्या डाव्या साईडला जाणाऱ्या सर्व मंडळींना या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. आपले पक्षाचे युवा सेनेचे प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर आदरणीय रोहितदादा पवार यांची या ठिकाणी प्रचंड मोठी रॅली या शहरामध्ये निघणार आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे की आज या ठिकाणी सन्माननीय प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेबांचा विजय हा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला निश्चित करायचा आहे. त्यामुळं आतापर्यंत ज्या उमेदवार